आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निकवेल येथे अखेर बिबट्या जेरबंद, वनविभागाच्या शर्थीच्या प्रयत्नांना यश. बागलाण तालुक्यातील निकवेल ग्रामस्थांना दोन दिवसापासून धास्तीला ठेवणाऱ्या बिबट्याला अखेर वनविभागाने जेरबंद केले. ग्रामस्थांच्या सततच्या तक्रारी आणि भीतीच्या वातावरणानंतर वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांचे मार्गदर्शनाखाली वनरक्षक नवनाथ मोरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ पिंजरा लावण्याची मोहीम सुरू केली. अखेर आज सकाळी नामदेव महादू वाघ यांच्या शेतात बसवलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकला आणि ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. सुमारे आठवडाभरापासून निकवेल परिसरात बिबट्याची हालचाल सुरू होती. शेतात जनावरे बांधलेल्या ठिकाणी हल्ल्याचे प्रयत्न झाल्याने ग्रामस्थ घाबरले होते. रात्रीच्या वेळी अनेकांनी बिबट्याच्या डरकाळ्या ऐकल्या असल्याचे सांगितले. या पार्श्वभूमीवर वनविभागाने तातडीने पिंजरा उभारला आणि गस्त वाढवली. या मोहिमेत गावाचे वन अध्यक्ष विवेक वासनराव सोनवणे यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसेच सरपंच दीपक मोरे, पोलीस पाटील विशाल वाघ तसेच विजय वाघ आणि भिका वाघ यांनीही सहकार्य करून ग्रामस्थांमध्ये जनजागृती केली आणि सुरक्षिततेच्या सूचना दिल्या. त्यांच्या समन्वयामुळेच ही कारवाई यशस्वी झाली. बिबट्याला सुरक्षितपणे पकडल्यानंतर वन विभागाने त्याची वैद्यकीय तपासणी करून जंगल परिसरात हलविण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ग्रामस्थांनी वन विभागाचे आणि स्थानिक प्रशासनाचे आभार मानले असून परिसरात आता दिलासा आणि आनंदाचे वातावरण आहे. बागलाण वृत्तांतसाठी सुनील वाघ.